श्री स्वामी समर्थ. नमस्कार ताईंनो, चैत्र नवरात्री चालू आहे. या नवरात्रीमध्ये बऱ्याच स्त्रिया आपल्या कुलदेवताची ओटी भरतात, पण देवीची ओटी का भरली जाते, ती ओटी कधी भरावी, कशी भरावी, ओटी काय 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 साहित्य घ्यावे. बऱ्याच स्त्रियांकडून ओटी भरताना काही चुका होतात, म्हणून ओटी भरताना कोणत्या चुका टाळाव्यात. काहींना नवरात्रीमध्ये ओटी भरायची असते, पण काही अडचणी असतात, सुतक किंवा मानसिक अडचणी आलेली असते. अशा वेळी ओटी भरायची राहिली तर ती कधी भरावी? जर चैत्र नवरात्रीमध्ये ओटी भरायची राहिली तर ती चैत्र महिन्यात भरू शकतो का? ओटी कोणत्या वारी भरणे शुभ असते? ओटीमध्ये काय काय साहित्य घ्यावे? ओटी भरताना कोणत्या चुका टाळाव्यात? ही संपूर्ण माहिती एकच व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पण पूर्ण पहा. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चैत्र नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवतेची आपल्या परंपरेप्रमाणे सेवा करतो. कुलदेवची कुलदेवताची सेवा करणे हा आपला एक धर्मच आहे, कारण आपण जेवढी जास्त कुलदेवताची सेवा करू तेवढे जास्त देवीचा आशीर्वाद आपल्याला मुलाबाळावर व परिवारावर राहतो. कुलदेवतेची ओटी का भरली जाते? आपल्या पूर्वजांच्या परंपरेनुसार आपण ही परंपरा पुढे चालवत असतो. ओटी भरण्याचा मुख्य कारण म्हणजे आपण देवीच्या ओटीत धान्य, शृंगाराच्या वस्तू करून देवीची ओटी भरतो. त्याप्रमाणेच आपल्या आयुष्यात देखील देवी सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य, संपत्ती या गोष्टी ना कळत कळत देवी आपल्याला देते. देवीची ओटी भरल्याने आपल्याला ऐश्वर प्राप्त होते. देवीची ओटी कधी व कशी भरावी? देवीची ओटी आपण सातव्या माळीपासून पुढे भरू शकतो का? कारण आपल्या आपण जर माहेरी गेलो तर आपल्या परतीच्या वेळेला आपली ओटी भरली जाते. म्हणून चैत्र नवरात्रीची सातव्या माळेपासून देवीची देवीचा परतीचा वेळ चालू होतो, म्हणून सातव्या माळेपासून पुढे देवीची ओटी भरावी. या ओटीमध्ये साडी किंवा ब्लाऊज पीस, नारळ पाच किंवा सात हिरव्या बांगड्या, फुलं, गजरा, हळदी कुंकू, सुपारी, खोबऱ्याचा तुकडा, खारीक, विडा, हळकुंड, सुवासिनीचा साहित्य म्हणजेच नेलपेंट, मेहंदी कोन, जोडवे, मंगळसूत्र, सिंदूर या वस्तू ठेवाव्यात. ज्याकडे सुवासिनीचे साहित्य नाही त्यांनी नाही ठेवले तरी चालेल. साडी सुताची किंवा रेशमीची असावी, कारण सूर्य यांच्यामध्ये देवीचा पॉझिटिव्ह लहरी ग्रहण करण्याची ताकद असते. ओटी भरताना शक्य झाल्यास तांदुळाचे वापर वापरावे, कारण अशी मान्यता आहे की जेव्हा धरतीची निर्मिती झाली तेव्हा धान धान्य धान्यामध्ये तांदुळाची निर्मिती झाली व तांदुळाचा रंग पांढरा असल्यामुळे ते शांतीचं प्रतीकही मानले जाते. म्हणून ओटी भरताना तांदूळ घेतल्यावर खूप शुभ मानले जाते. ओटी भरताना एक ताट घ्यावा व त्या ताटामध्ये साडी किंवा ब्लाऊज पीस उघडून ठेवावा. त्यावर तांदूळ टाकून नारळ व आपण आलेल्या सर्व आलेल्या सर्व साहित्य ठेवावं. सर्व वस्तू ठेवल्यानंतर त्या ओ ओटी मनाभावे पूजा करावी व देवीच्या पायाशी अर्पण करावी. आणि देवीला आपली जी काही इच्छा असेल ती सांगावी. ओटी भरल्यानंतर ब्राह्मण आपल्याला एखादी वस्तू वापस करतो, तर ती वस्तू तांदूळ असेल तर ते आपल्या धान्यात टाकावे व इतर वस्तू असली तर ती आपल्या घरच्या देव्हाऱ्यात ठेवावीत. जर समजा चैत्र नवरात्रीमध्ये काही स्त्रियांना सुतक आहे किंवा काही कारणास्तव देवीची ओटी भरू शकत नाही, अशा स्त्रियांनी संपूर्ण चैत्र महिनाभर कधीही ओटी भरली तरी चालते. ओटी भरताना सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावावे व नंतर देवीच्या चरणाला हळदी कुंकू लावावे. फोटोला हळदी कुंकू लावून ओटी देवीच्या चरणावर ठेवावी आणि नंतर ब्राह्मण जवळ देऊन देवी जवळ ठेवण्यास सांगावे. प्रत्येकाने आपल्या परंपरा परंपरानुसार ओटीची ओटी देवीची ओटी भरावी व परंपरानुसार साहित्य घ्यावे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. श्री सप्तशृंगी माता की जय. धन्यवाद.